नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative उपक्रमामध्ये. DISHA Initiative उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांनी सुरू केलेला एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातील जे गरीब होतकरू शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे मुले आहेत त्यांना निशुल्क मार्गदर्शन आणि क्लासेस दिले जातात. त्यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर, माझ्याकडे सध्या बुद्धिमत्ता हा विषय असून बुद्धिमत्तेचा आपला सध्याचा टॉपिक चालू आहे तो म्हणजे कंपॅरिझन, तुलना. आता आपल्याला चौथा प्रकार बघायचा आहे. तीस तीन प्रकार बघितलेला आहे, आपल्याला आज चौथा प्रकार बघायचा आहे. आपण बघितलं होतं बेसिक मध्ये ए हा बी पेक्षा मोठा आहे तर असे चिन्ह असेल, ए हा बी पेक्षा लहान आहे असं चिन्ह असेल, ए बी एवढाच आहे, ए बी एवढा आहे म्हणजे बी ए एवढा आहे. जर दोघे समान असतील तर असं चिन्ह द्यायचं. ए जर बी पेक्षा लहान आहे, ए बी पेक्षा जर लहान आहे तर असं चिन्ह द्यायचं. हे लहान वाले इकडे जायला पाहिजे, बरोबर. ए बी पेक्षा मोठा आहे तर मग असं चिन्ह द्यायचं. समजत आहे का तुम्हाला? हे झालं बेसिक. आपण दुसरा प्रकारे बघितला होता, आज आपल्याला तिसरा प्रकारे बघितला होता, उलट सुलट आपण तिसरा प्रकार बघितला होता. आज आपल्याला बघायचा आहे चौथा प्रकार, ते म्हणजे कोडिंग डिकोडिंग. ह्याच्यामध्ये ह्या चिन्हांचा काय अर्थ होतोय ते शोधायचे, आपल्याला चिन्ह काढायचे तिथं, त्याच्यानंतर ते इथं बसवायचं आहे प्रश्नामध्ये, त्याच्यानंतर मग कोणतं योग्य अयोग्य ते शोधायचे. कळालं? आता बघा मग पी डॉलर क्यू हे डॉलर आहे. पी डॉलर क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा लहान नाही. पी डॉलर क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा लहान नाही. लहान नाही म्हणजे काय असेल मग? एकतर मोठा असेल, नसेल तर समान असेल, बरोबर का? तसं चिन्ह असेल. P at the rate Q म्हणजे काय? पी हा क्यू पेक्षा लहान किंवा समान नाही, लहानही नाही किंवा समानही नाही, मग का असेल? मोठा असेल, बरोबर. पी हॅशटॅग क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा किंवा समान नाही, मोठाही नाही आणि समानही नाही, मग का असेल? लहान असेल, बरोबर. पी पर्सेंटेज क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा किंवा मोठाही नाही लहानही नाही, मग का असेल? समान, बरोबर. पी स्टार क्यू क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा नाही, मोठा नाही म्हणजे लहान किंवा समान आहे. समज आले का तुम्हाला? या असे तुम्हाला चित्र काढता आले पाहिजे, ते असे तुम्हाला स्ट्रक्चर काढता आलं पाहिजे. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं प्रश्न आहे तुमचा, विधान इथं आहे. ओके, आता डॉलरचा अर्थ काय होतोय, या ऍट the रेटचा अर्थ काय होतोय, स्टारचा हॅशटॅगचा अर्थ काय होतोय ते लिहून घ्यायचं असतं. बघा आता कसं लिहायचं, यम डॉलरचा अर्थ काय होतंय? मोठा किंवा समान, बरोबर. के, त्याच्यानंतर बघा इथलं के सोडायचं लगेतलं, ये ऍट the रेटचा अर्थ काय होतंय? मोठा. यन, यन सोडायचे. स्टारचा अर्थ काय होतंय? बघा इथं आहे लहान किंवा समान. आर, आणि आर हॅशटॅगचा अर्थ काय होतंय? लहान. डब्ल्यू. कळालं काय तुम्हाला? या अशा पद्धतीचं काय असणार आहे? प्रश्न असणार आहे. ओके, आता बघा, आता आपल्याला द्यायचे, आता तुम्हाला माहित आहे इथपर्यंत रस्ता आला, पण इथं मात्र बंद झालेला आहे, पुढे पुढे जात नाही, बरोबर. मग साहजिक आहे आता त्याच्यामध्ये के इथं आहे, डब्ल्यू तिकडं पलीकडं आहे, काही संबंध येईल का त्याचा? त्यामुळे ते डायरेक्टच कॅन्सल होतं. पण जर तुम्ही कालचं बेसिक लेक्चर बघितलं असेल तर तुम्हाला कळून गेलं असेल कसं आलं ते. ओके, एम इथं आहे, आर इथं आहे, मध्येच रस्ता बंद आहे, त्यामुळे काय कॅन्सल. के आणि डब्ल्यू, के इथं आहे, डब्ल्यू इथं आहे, काही संबंध आहे का? कॅन्सल. त्याच्यानंतर बघा एम इथं आहे, एन इथं आहे, आता इथं बसत आहे, आपल्याला आकडेवारी देऊन बसा मग सहा पाच किंवा सहा बरोबर चार, अरे लहान आहेत ना ते, ह्याच्या पुढे पण आकडेवारी देता येतं बरं, ह्याच्या पुढे पण, पण इथून द्यायचं मग सहा सात किंवा सहा आठ असं आकडेवारी द्यायचं खाल, बरोबर, कारण ते मोठे होत गेले इथं. समजा का आता? आता एम ची किंमत किती आहे? आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, ऍट the रेटचं काय चिन्ह, ऍट the रेटचं इथंच बघा काय मोठा आहे म्हणजे असं आहे, बरोबर का? तसं चिन्ह आहे ऍट the रेटचं. आता एम ची किंमत किती घेतलं होतं आपण? एम ची किंमत घेतलं होतं आपण सहा, एन ची किंमत किती आहे इथं चार. बघा ह्याचा अर्थ एम एन पेक्षा मोठा आहे, सहा चार पेक्षा मोठा आहे, आहे का? बसलं का त्याच्यामध्ये? त्यामुळे हे बरोबर आहे. समजला कसं आलंय? हे अशा पद्धतीचे काय करायचे आहे, उत्तर काढायचं आहे. चार बरोबर आहे म्हणजे ऑप्शन नंबर फक्त दुसरा. समजत आहे का कसं आलंय? या अशा पद्धतीनं उत्तर काढायचे इथं. हे तुम्हाला पोलीस भरतीला तर नसतंच येत, हे असतंय हे राज्यसेवा कंबाईन ह्याला असतं ते. पोलीस भरतीला तरी प्रश्नच नसतात असले, आणि पोलीस भरतीच्या मुलांना पडलं तर मग डोकं चालणार नाही इथं, बरोबर का? त्यामुळं थोडंसं लक्ष द्या. की डब्ल्यू इथं आहे, के इथं आहे, दोघांचा इथला रस्ताच गायब झालेला आहे, उलट सुलट झालेला आहे ते, बरोबर. उलट सुलट झालं तर ते पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे ते काय झाला, कॅन्सल झाला. हे अशा पद्धतीने काय येणार आहे, उत्तर येणार आहे. आता तुम्ही सोडवायचे आहे.
हा, हे कळालं तर लगेच सुटतं. रस्ता सुरू झाला का नाही ते बघायचं. रस्त्यात जर आड काठे टाकले इथं पुढे जाणार आहे का तो व्यक्ती? जर पुढे जाणार नसेल तर मग काय फायदा आहे? बघा, पी चिन्हाचा या अर्थ होतोय, पी क्यू चा अर्थ होतोय पी हा क्यू पेक्षा लहान नाही. लहान नाही म्हणजे मोठा किंवा समान आहे. पी स्टार क्यू चा अर्थ होतोय पी क्यू पेक्षा मोठा नाही, मोठा नाही म्हणजे लहान किंवा समान आहे. पी पर्सेंटेज क्यू चा अर्थ होतोय पी क्यू पेक्षा मोठा नाही आणि क्यू एवढा नाही, म्हणजे पी क्यू पेक्षा मोठा नाही आणि समानही नाही, मग लहान आहे. मग ही अर्थ कळायला पाहिजे बरं. त्याच्यानंतर याचा अर्थ होतोय पी क्यू पेक्षा लहान नाही किंवा क्यू एवढा नाही, म्हणजे लहान नाही किंवा समान नाही, मग काय आहे? मोठा आहे, बरोबर का? त्यानंतर हा ऍट the रेटचा अर्थ पी क्यू पेक्षा मोठाही नाही किंवा लहानही नाही, मग काय आहे? मग समान आहे. हे असे असेल तर ओके गुड. आता इथं सोडू आपण बी, इथं इथं सोडता बरं याचं बी या चिन्ह पर्सेंटेजचा अर्थ काय होतोय? मोठा. इथे बघा जागा बी नाही इथं. बी पर्सेंटेजचा अर्थ होतोय मोठा, एन. त्याच्यानंतर त्याचा अर्थ काय? लहान किंवा समान. त्याच्यानंतर काय? पी हा क्यू पेक्षा मोठा नाही किंवा एवढा नाही, म्हणजे लहान आहे ना ते, बरोबर. त्याच्यानंतर एन आहे. त्याच्यानंतर ह्या चिन्हाचा अर्थ होतोय, अच्छा पहिला आहे ना हे, ओके एफ. नंतर स्टारचा अर्थ काय होतोय? हे आहे ना लहान किंवा काय पुढे एच. आता बघा हा इथून गेला तर इथं रस्ता थांबवलं, उलट झालं. हा पुढे गेला तर परत उलट झालं, म्हणजे सुलट उलट सुलट उलट सुलट चालू आहे. आणि उलट सुलट झालं तर ह्यांचा कसल्याच प्रकारचा काय होणार नाही, संबंधच येणार नाही. त्यामुळं एच इथं बघा, एच इथं आहे, इथून आलं इथपर्यंत, पण हे मात्र रस्ता बदलला ना, त्यामुळं हे कॅन्सल झालं, बरोबर. त्याच्यानंतर बघा एफ इथं आहे आणि बी इथं आहे, मध्ये रस्ता पॅक आहे, कॅन्सल झालं. बी इथं आहे, डब्ल्यू डब्ल्यू एच आहे इथं, एच बी इथं आहे, एच इथं आहे, मध्ये रस्ता पॅक, कॅन्सल झालं. त्यामुळं एकही सत्य नाही. कसं आलं कळालं का तुम्हाला एक गोष्ट? जर समजा हे एकाच लाईन राहिले असते, एकाच चिन्हाचे राहिले असते, तर आपण त्याला आकडेवारी दिली असती, कळतंय का? जर मध्ये बघा हा इकडे तोंड केला आणि हा इकडे तोंड केला, रस्ते एकमेकाच्या विरोधात गेले ना ते. बघायच्या पुढे आता हा इकडे तोंड आहे तर हा इकडे तोंड आहे, परत कॅन्सल उलट सुलट झालं. त्यामुळे एकत्र बसतच नाही. तर एकत्र बसत नसल्यामुळेच मग काय आहे ते प्रश्न म्हणजे त्यातलं एक बी उत्तर येत नाही. कळालं का ते गोष्ट? ओके.
ज्यांना कालचे लेक्चर केलंय त्याला उत्तर येतं लगेच. सोडवा आता, फक्त हे आलं पाहिजे तुम्हाला. अगोदर हे आलंय का बघा, अगोदर हे आलं पाहिजे. हेच नाही आलं तर मग इथं जर चुकला तर मग इथं चुकलं, मग चिन्ह जर चुकलं तर मग प्रॉब्लेम होईल. याचा अर्थ काय होते बघा कॉपीराईटचा, या याचा अर्थ बघा अगोदर. चा अर्थ पी क्यू पेक्षा लहान नाही. लहान नाही म्हणजे मोठा किंवा हा? मोठा किंवा समान आहे. स्टारचा अर्थ काय होते? पी क्यू पेक्षा मोठा नाही किंवा लहान नाही, मोठाही नाही आणि लहानही नाही म्हणजे काय असेल मग? समान. ऍट the रेटचा अर्थ काय होतोय? पी क्यू पेक्षा मोठा नाही आणि एवढा नाही, म्हणजे मोठाही नाही आणि समानही नाही, मग काय असेल? लहान. बरोबर का? पी डॉलरचा अर्थ होतोय पी क्यू पेक्षा मोठा नाही, मोठा नाही म्हणजे मग लहान किंवा समान असेल. पी हॅशटॅगचा अर्थ काय होतोय? पी क्यू पेक्षा लहान नाही किंवा एवढा नाही, लहानही नाही आणि समानही नाही, मग काय असेल? मोठा. बरोबर का? असे चिन्ह आलेत का? आता बघा मग ह्याला बसवा. आता यच इथं करत आहे, यच स्टारचा अर्थ काय होतोय? समान, यम. त्यानंतर ऍट the रेटचा अर्थ काय होतोय? लहान, टी. त्याच्यानंतर डॉलरचा अर्थ काय होतोय? लहान किंवा समान, काय? के. हे झालं, बसला आता प्रश्नात. आता एक साइड रस्ता जात आहे, आपण इथं नंबर देऊ शकतो. आता नंबर द्या मग, आता सहा देऊ आपण, सहा किती येईल मग? सात. इथं किती येईल? आठ किंवा सात, कोणते द्या, फक्त बसलं पाहिजे. ओके, आता बघा पुढे के, के हॅशटॅगचा अर्थ काय होतोय? मोठा आहे. इथं बघा, इथं करताय के हॅशटॅगचा अर्थ मोठा आहे यम, बरोबर. के ची किंमत किती आहे? आठ किंवा सात. यम ची किंमत किती आहे? सहा. के मोठा आहे यम पेक्षा, चिन्हानुसार आठ किंवा सात मोठा आहे सहा पेक्षा, बरोबर आहे का नाही? बसलं का नाही चिन्हामध्ये? त्यामुळे हे बरोबर आहे. कळालं कसं आलं हे? ओके, पुढे बघा आता हॅशटॅगचा अर्थ काय होतोय? मोठा आहे, इथं करत आहे टी मोठा आहे एच पेक्षा, चिन्ह बसलं, ते चिन्ह बसलं. आता टी ची किंमत किती आहे? टी ची किंमत आहे किती? सात. एच ची किंमत किती आहे? सहा. त्या चिन्हाचा अगोदर वाचा, चिन्ह का असा अर्थ आहे? चिन्हाचा अर्थ टी मोठा आहे एच पेक्षा, सात मोठा आहे सहा पेक्षा, त्यामुळे दुसरं बी बरोबर आहे, बरोबर का? आता एच ऍट the रेटचा अर्थ काय होतोय? लहान आहे, इथं करत आहे लहान आहे के पेक्षा, एच लहान आहे के पेक्षा, बरोबर. एच ची किंमत किती आहे? सहा. के ची किंमत किती आहे? आठ किंवा सात. एच लहान आहे के पेक्षा, सहा लहान आहे आठ किंवा सात पेक्षा, त्यामुळे ती बरोबर आहे, तिन्ही बरोबर आहे. मग जर तिन्ही बरोबर असतील तर उत्तर काय मग? सर्व बरोबर आहेत. कळालं का? अशा पद्धतीने येणार आहे ते. तुम्ही कोणताही आकडा घेऊ शकता, पाच सहा पासून सुरू करा, सहा सात पासून सुरू करा, कळतंय का? फक्त आकडा आला पाहिजे तरच उत्तर येणार आहे. समजलं का चालेल? ओके, हा सोडवा. बघा इकडे बघा, आलं. हा ए ॲट the rate बी बघा, ए हा बी पेक्षा लहान नाही, लहान नाही म्हणजे काय मग? मोठा किंवा समान आहे. हॅशटॅगचा ए हा बी एवढा नाही आणि ए हा बी पेक्षा लहान नाही, म्हणजे ए हा बी एवढा पण नाही आणि त्याच्या लहान बी नाही, मग काय मग? मोठा आहे. हॅशटॅगचा ए हा बी पेक्षा मोठा नाही, मोठा नाही म्हणजे काय मग? लहान किंवा समान आहे. कॉपीराइटचा ए हा बी पेक्षा लहान नाही आणि मोठाही नाही, लहानही नाही आणि मोठाही नाही, तर काय असेल मग? समान असेल. ए डॉलर बी, ए हा बी पेक्षा लहान नाही आणि ए हा बी एवढा नाही, लहान नाही आणि बी एवढा नाही, म्हणजे लहानही नाही आणि समानही नाही, मग काय असेल? मोठा. डबल चिन्ह आलं तर काय अडचण येत नाही बरं, तर डबल चिन्ह आलंय बरोबर, त्याचा अर्थ काय होत नाही. समजला? ठीक आहे. हे चिन्ह कळाले आता. आता प्रश्न इथं आहे, आपण इथं करू. जे हॅशटॅगचा अर्थ काय होत आहे? मोठा आहे एच पेक्षा. एच कॉपीराइटचा अर्थ काय होतंय? समान आहे, समान आहे ना कॉपीराइटचा अर्थ समान आहे ना. एच कॉपीराइट बरोबर टी, टी डॉलरचा अर्थ काय होतंय? मोठा आहे आर ला, है ना. त्यानंतर आर पर्सेंटेजचा अर्थ काय होतंय? लहान किंवा समान आहे एफ ला. हे असं तयार होईल. ओके, आता आकडेवारी देऊन घ्या. आता समजा आपण इथं करू सहा केलं, इथं किती येईल? पाच, इथं किती येईल? पाच, इथं किती येईल? चार. पुढे रस्ता झाला बंद, त्यामुळे पुढे जाऊ शकत नाही आपण इथं. पण हा झाला वरचा रस्ता, आपण खालून रस्ता तयार करू शकतो. मग इथं काय करा, सहा द्या, इथं सात किंवा सहा एवढं येऊ शकतं ना. समज आलं काय आलं? ओके. आता जे हॅशटॅगचा अर्थ काय होतोय? मोठा आहे, म्हणजे असं चिन्ह होईल हे. बघा जे असं चिन्ह होईल नाही, हॅशटॅगचं चिन्ह असंच आहे ना, मोठा आहे. जे ची किंमत किती आहे बरं? जे आणि आर इथं आहे म्हणजे संबंध लागतंय, एकाच लेवल नाही तर. जे ची किंमत किती आहे? सहा. आर ची किंमत किती आहे? चार. या चिन्हाचा अर्थ अगोदर वाचा, जे मोठा आहे आर पेक्षा, सहा मोठा आहे चार पेक्षा, म्हणजे जे बरोबर आहे, बरोबर. आता आर आणि एफ, आर संबंध लागतो जर खाली लावायचं म्हणलं तर, इकडून लावायचं म्हणलं तर, बरोबर. आता बघा हॅशटॅगचा अर्थ काय होतोय?
आर मोठा आहे एफ ला. वरून तर संबंध लागतच नाही आर एफ चा, बरोबर. पण खालून जर इकडल्या साईडचा रस्ता बघितलं तरी सहा किंमत आहे आणि त्याच्यानंतर काय आहे? एफ आहे. एफ ची किंमत किती आहे? सात किंवा सहा आहे. इथं फक्त काय आहे, याचा अर्थ होत आहे आर मोठा आहे एफ पेक्षा, इथं सहा सात मोठा आहे ना इथं, आणि समान पण नाही आहे, त्यामुळं हा झाला कॅन्सल. कळतंय का तुम्हाला हे कसं आलं? त्याच्यानंतर बघा पुढचं हॅशटॅगचा अर्थ परत तेच होईल टी है ना. जे ची किंमत किती आहे? सहा. टी ची किंमत किती आहे? पाच. चिन्हाचा अर्थ काय होतोय? जे मोठा आहे टी पेक्षा, सहा मोठा आहे पाच पेक्षा, बरोबर आहे. त्यामुळे एक आणि तीन काय तर बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर चार आहे ना. हे अशा पद्धतीचं उत्तर येणार. अश्विनी कसं होत आहे पुढे सोडवा. अच्छा बघा हे चिन्ह आहे, प्रतीक आहे, प्रतीक चिन्ह याचा अर्थ बघा पी क्यू चा अर्थ पी लहान नाही क्यू पेक्षा आणि मोठी नाही क्यू पेक्षा, लहानही नाही आणि मोठी नाही, मग काय असणार आहे? मग समान असत, बरोबर. पी समान नाही क्यू पेक्षा आणि मोठी नाही क्यू पेक्षा, समान नाही आणि मोठी नाही, मग काय आहे? लहान आहे. पी समान नाही क्यू पेक्षा आणि लहान नाही, समानही नाही आणि लहान नाही, मग काय आहे? मोठी. हॅशटॅग पी लहान नाही क्यू पेक्षा आणि समान नाही, लहान नाही किंवा समान नाही, मग काय आहे? मग मोठा आहे. डबल चिन्ह आलं तर काय अडचण नाही. आता इथं बघा हे समजून घ्या थोडस, हे कसं आहे? पी चौकोन क्यू चा अर्थ आहे पी समान नाही क्यू ला, समान नाही म्हणजे काय मग? एकतर मोठा आहे नसेल तर लहान आहे, किंवा मोठा किंवा लहान आहे. पण आपण आता कसं करणार आहे? असं काढलं तर नंतर मग आता असं काढायचं का? कसं काढायचं? ह्याचं चिन्हच काढता येत नाही, काय करायचं? असं चिन्ह दिलं. त्या आधी सांगितलं मी त्या बेसिक लेक्चर मध्ये, बरोबर. आता बघा पी समान नाही म्हणजे एकतर मोठा किंवा लहान आहे, पण चिन्ह काढता येणार आहे का? नाही जमत त्याचं. ओके आता बघा हे ये हॅशटॅगचा अर्थ काय होतोय? मोठा आहे बी पेक्षा, बी बरोबर चिन्हाचा अर्थ काय होतोय? लहान आहे डी पेक्षा, डी ट्रायंगलच्या त्रिकोणाचा अर्थ काय होतोय? बरोबर आहे ई ला, पेक्षा नाही ई ला, डी बरोबर आहे ई ला, पेक्षा कसं येईल तिथं? पेक्षा तुलना करताना आता ते समान आहेत ना, समजलंय आता? ओके आता बघा मग आता याच्यामध्ये इथे चिन्ह घेऊन घेऊन घ्या. मग हॅशटॅगचं चिन्ह कोणतं आहे? मोठा आहे. ए मोठा आहे ई पेक्षा, ई मोठा आहे बी ला.
असे चिन्ह बसले. आता आता नंबर द्या. आता बघा, इथून रस्ता इथं आला पण नंतर रस्ता बंद झाला, त्यामुळे काय करा, इथून सुरुवात करा, सहा सात सात, बरोबर का? इथून बी करू शकतो आपण सहा पाच, पण ते खालून, ते खालच्यासाठीच आहे ते, त्यामुळे तिथं जाऊ द्या आता ते. ओके, बघा ये इथं आहे, ई इथं आहे, मध्ये रस्ता पॅक आहे, रस्ता बंद आहे. येचा आणि ईचा संबंध येईल का? जर संबंध येत नसेल तर गरजच नाहीये काढत बसायची, काय विना. हा, ई इथं आहे, बी इथं आहे, एकाच रस्त्यावरच्या इथं, एकाच रस्त्यावर तर संबंध येणार आहे. आता काय करायचं, नंबर देऊन बघायचं. ई चा नंबर किती आहे? सात. ई सात आहे ना, ई चा सात आहे. बी चा नंबर किती आहे? सहा. ह्या चिन्हाचा अर्थ काय होतोय? ई मोठा आहे बी पेक्षा, सात मोठा आहे सहा पेक्षा, म्हणजेच हे काय आहे? बरोबर आहे. ऑप्शन नंबर फक्त दोन बरोबर, फक्त दोन बरोबर. कळालं का तुम्हाला ही गोष्ट? हे अशा पद्धतीनं हे प्रश्न असतात, त्याच्यावरती प्रॅक्टिस करा. ठीक आहे. अशा प्रकारे आपण कंपॅरिझन हा टॉपिक इथं कव्हर केलेला आहे. आपण उद्या भेटू, उद्याच्या लेक्चरमध्ये नवीन एखादा टॉपिक घेऊन रिझनिंगचा. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. धन्यवाद.